नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाजगी कर्मचाऱ्यांना EPFमध्ये मासिक 9000 रुपये पेन्शन मिळणार, तर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार लाभ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीमला मंजुरी दिल्यानंतर आता खाजगी क्षेत्रातील पेन्शन सुधारण्याची मागणी जोरात वाढत आहे. तर यामध्ये किमान पेन्शन सध्याच्या रकमेवरून 9000 रुपये करण्याची मागणी करण्यात आली आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांच्या पेन्शनशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सरकारला विनंती करत आहेत, कारण सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना सुरू केली आहे. तर या पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना किमान 10,000पर्यंत निवृत्ती वेतन दिले जाईल. याशिवाय 25 वर्षे सेवा पूर्ण करून कर्मचारी निवृत्त झाल्यास त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 50% पेन्शन म्हणून देण्यात येईल. तर मित्रांनो, सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत येणाऱ्या सर्व खाजगी कर्मचाऱ्यांना कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेद्वारे किमान निवृत्ती वेतन मिळते. तर या खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहेत. तर कर्मचारी पेन्शन योजना सध्या देशभरातील अंदाजे 75 लाख कर्मचाऱ्यांना कव्हर करत आहेत. तर संघटनेचे म्हणणे आहे की 23 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजनेचा लाभ कुठे मिळणार? कर्मचारी निवृत्ती वेतन योजना 1995 अंतर्गत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना देखील वाढीव समर्थन मिळण्याचा अधिकार आहे. तर किमान पेन्शन वाढीचा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे उचलला जावा. तर सप्टेंबर 2014मध्ये केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत समाविष्ट असलेल्या पेन्शनधारकांसाठी दरमहा किमान 1000 पेन्शनची घोषणा केली होती. पण कामगार मंत्रालयाने गेल्या वर्षी अर्थ मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला होता, ज्यामध्ये कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत निवृत्ती वेतन दुप्पट करून 2000 प्रति महिना करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र अर्थ मंत्रालयाने या प्रस्तावाला मान्यता दिली नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.